काही वेळातच मुंबईकरांसाठीचं चित्र स्पष्ट होईल.... मुंबईत वॉर्ड क्रमांक 189 मधून हर्षदा मोरे या विजयी उमेदवार ठरलेले आहेत.... ठाकरे सेनेच्या उमेदवार आहेत हर्षदा मोरे या विजयी झालेल्या आहेत.... ठाकरे सेनेनं आणखी एक खातं उघडलेलं आहे. मुंबईतून ठाकरे सेनेच्या हर्षदा मोरे या विजयी उमेदवार ठरलेल्या आहेत.... मुंबईत वॉर्ड क्रमांक 189 मधून हर्षदा मोरे या विजयी उमेदवार ठरलेल्या आहेत.... मुंबईतली आकडेवारी बघायची झाली तर भाजपच मुंबईत आताचा मोठा पक्ष समजला जातोय. त्यानंतर ठाकरे सेना आणि त्या पाठोपाठ इतर पक्ष. मुंबईत वॉर्ड क्रमांक 189 मधून हर्षदा मोरे या विजयी ठरलेल्या आहेत. ठाकरे सेनेच्या या उमेदवार आहेत. मुंबईत मनसेला आतापर्यंत 9 जागांवर बहुमत मिळवता आलेलं आहे. काँग्रेसला 15 जागांवर बहुमत मिळवता आलेलं आहे.
अपडेट, मुंबईमध्ये वॉर्ड क्रमांक 189 मधून हर्षदा मोरे विजयी झाल्यात. ठाकरे सेनेचे उमेदवार आहेत हर्षदा मोरे. मुंबईत वॉर्ड क्रमांक 189 मधून हर्षदा मोरे या विजयी झालेल्या आहेत. ठाकरे सेनेसाठी.